नमस्कार मित्रांनो, एकवीस जुलै प्रोममध्ये भुवनेश्वरी घरी मीटिंग बोलवते. अधिपती म्हणतो, आईसाहेब हे काय आता? भुवनेश्वरी म्हणते, आमासने बी जास्त ठाव नाही, पण तुम्हाला बोललो होतं की फॅक्टरीचे लई कामं आहेत. अधिपती म्हणतो, ओंक्याला तर विचारलं होतं तर तो म्हणला तिकडून आल्यावर केले तरी चालतील आणि फॅक्टरीमधील ओंक्याला सगळंच माहिती आहे, मग आता हे काय नवीन? आणि आम्ही बोललो होतो ना हे मीटिंग बिटिंग तिकडून आल्यावर करतो, जायच्या पहिले आम्ही सगळे नियोजन लावलं, मग हे काय? आता भुवनेश्वरीचा चेहरा पडतो. जाण्यासाठी अधिपतीने आवरलेलं असतं, पण सगळे आल्यामुळे त्याला मीटिंगला बसावं लागतं आणि त्यामध्ये म्हणतात खूप कामं पेंडिंग आहे, जर कामं उरकली नाही तर फॅक्टरी अडचणीत येईल. भुवनेश्वरी म्हणते, मग आत्ताच काय ते करून घ्या की, त्यासनी जायचे बाहेर. पण अधिपती मात्र शांत असतो. ते म्हणतात, अहो काही आज करावी लागतील, काही उद्या. भुवनेश्वरी म्हणते, मग आता हे कसं होणार? अधिपती म्हणतो, मी असं करू का, चार पाच दिवसानंतरच जाऊ का? भुवनेश्वरी शॉक होऊन बघायला लागते, कारण अधिपतीने ओळखलेलं असतं की यांना मला जाऊच द्यायचं नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.